मुंबई आग्रा महामार्गाला व गुजरात राज्याला जोडणारा तसेच परिसराच्या विकासाला महत्त्वपूर्ण चालना देणाऱ्या दोंडाईचा विक्रम कामपूर मेथी चिमठाणे डांगुर्ने सोंडले ते सोनगीरपर्यंत असलेल्या तीनशे ब्याण्णव कोटी रुपये खर्चाच्या रस्त्याच्या कामाला आता वेग आलाय राज्याचे पणन मंत्री व राजशिष्टाचार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते या छत्तीस किलोमीटर लांबीच्या कॉन्क्रीट रस्त्याच्या अंतिम टप्प्यातील लेअर कामाचा शुभारंभ करण्यात आला या रस्त्यामुळे दोंडाईचा ते सोनगीर प्रवासाचा वेळ केवळ अर्ध्या तासांवर येणार असल्यानं नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे या छत्तीस किलोमीटर लांबीच्या रस्त्याचं दहा मीटर रुंदीकरण होणार असून त्यातील सात मीटरचा मुख्य मार्ग हा पूर्णतः कॉन्क्रीटचा असेल या प्रकल्पात नऊ बस स्थानके एक मोठा पूल पंधरा लहान पूल एक ब्रिज आणि बंधारा रस्त्याच्या दोन्ही बाजूंना कॉन्क्रीटच्या गटारांचा समावेश आहे समृद्धी महामार्गाच्या प्रमाणच हे काम होत आहे कामाच्या दर्जाबाबत नामदार रावल यांनी अधिकाऱ्यांना स्पष्टपणे सूचना दिले ते म्हणाले की कामाच्या गुणवत्तेत कोणतीही तडजोड स्वीकारली जाणार नाही हा रस्ता दीर्घकाळ टिकावा यासाठी सर्वोत्तम दर्जा सुनिश्चित करावा प्रासंगिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नारायण पाटील धुळे मनपाचे माजी महापौर चंद्रकांत सोनार भाजपा शहर अध्यक्ष जितेंद्र गिरासे मुंबई बाजार समितीचे संचालक जिजाबराव पाटील रावसाहेब गिरासे भाजपा तालुका अध्यक्ष दीपक बागल बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता संदीप पंडागळे मनीष वाघ संजय सूर्यवंशी हेमंत गोसावी पंचायत समिती सभापती रणजित गिरासी माजी उपनगर नगराध्यक्ष विक्रम पाटील माजी नगरसेवक हितेंद्र महाले डॉक्टर राजेश मुनोत माजी बांधकाम सभापती निखिल जाधव माजी नगरसेवक संजय तावडे कृष्णा नगराळे नरेंद्र गिरासे जितेंद्र गिरासे चिरंजीव चौधरी भरतरी ठाकूर नरेंद्र कोळी ईश्वर धनगर भाजप युवा मोर्चा शहर अध्यक्ष सचिन मराठे मनोज निकम पंकज चौधरी पंकज बोरसे सुभाष बोरसे मुकेश देवरे शैलेश नागरे मनोज तेले कांतीलाल मोहिते गजेंद्र राजपूत भूषण चौधरी सागर शिंपी नरेंद्र पाटील हर्ष अवार्ड महेंद्र कोळी राजू धनगर यांच्यासह प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते नागरिक उपस्थित होते जो संकल्प होता जे स्वप्न सोनगीर पासून हा फोर लेन रोड आपला झाला पाहिजे आणि तोही कॉन्क्रीटकरांचा जा झाला पाहिजे आज मला आनंद होतोय की मागच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला एशियन डेव्हलपमेंट बँकमध्ये महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी आणि जवळपास बेचाळीस मंत्रीपैकी फक्त चौवेचाळीस जॉब्स हे महाराष्ट्रामध्ये झाले आणि त्याच्यामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये तीन जॉब झाले खानदेशामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला काम मिळालं साधारणतः अडीचशे कोटी रुपयाचा पस्तीस किलोमीटरचा हा कॉन्क्रीट करण्याचा रोड आहे आणि त्या कॉन्क्रीटीकरण रोडचा अंतिम लेअर शेवटचा लेअर फायनल लेअर याचा आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने श्रावण महिन्याच्या सुरुवातीला आपण या चा चा पवित्र महिन्यामध्ये केलेलं आहे त्याच्यानंतर अत्यंत आधुनिक पद्धतीचं हे चांगलं मशीन आहे आणि या मशीनच्या माध्यमातून आता कॉन्क्रीट लेईंग हा इथे होणार आहे आणि पुढच्या सहा ते आठ महिन्यामध्ये कदाचित लवकर हा पूर्ण पस्तीस किलोमीटरचा छत्तीस किलोमीटरचा <coughs> पूर्ण छत्तीस <coughs> किलोमीटरचा रोड हा चारी पूर्ण तयार होणार आहे सुंदर असं कॉन्क्रीट राहील त्याला दोन्ही बाजूनी स्लोप राहील आणि पुढच्या दहावीस तीस वर्षापर्यंत आता आपल्याला कुठली अडचण येणार नाही आणि अगदी आपण अर्ध्या तासामध्ये तोंडाच्या पासून सोनगीरला पोचू आणि सोनगीर होऊन मुंबईला साडेपाच तासामध्ये आपण पोचू शकतो आणि समृद्धी मार्गमुळे अजून म्हणजे साधारणतः साडेपाच तासामध्ये देशाच्या रग, राज्याच्या आर्थिक राजधानीला देशाच्या आर्थिक राजधानीला आपण भेटू शक म्हणजे पोचू शकतो ही मोठी गोष्ट आपल्यासाठी होणार आहे मग तिथे नाशिक असेल ठाणे असेल अशा सगळ्या मुख्य रस्त्यांवर आपण तिथे मुख्य गावांना शहरांना पोचू शकू तर एक मोठं काम आमच्या स्वप्नामध्ये असलेलं काम कारण दरवर्षी हा जो आपला चिमटाण्यापासून तर आपला आपला जे डांगुर्पर्यंत खड्ड्यामध्ये रस्ता रस्त्यामध्ये खड्डे असे अनेक वस्ते केले त्याला किती दुरुस्त केला अर्थ नाही यायची आता हे सगळा विषय मला आहे प्रमाईज नाही और वक्त होगा अपेक्षा व्यक्त करते पाच दस दिन लेट हुआ तो चलेगा क्वालिटी बढिया करू किसी को चलनेमध्ये दो किसी को बकऱ्या कोंबड्या माणसं कोणालाही मोठं सायकल कोणी याच्यामधनं जाणार नाही आणि ती सगळी दक्षता आपण घ्यायची आणि कोणी जर गेलं तर त्याला दंड करा कारवाई करा कारण हा रोड एकदा बनेल तीस चाळीस वर्षात आणि मग सुंदर असा रोड झाला पाहिजे अगदी डोंडायच्यामध्ये सुद्धा फोर लेनचं डायव्हर्शन आहे शनी मंदिरपासून तर इथपर्यंत आणि इथून तर सोनगीरपर्यंत हा फोर लेनचा कॉम्पिटीकरण रोड होणार आहे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन एजन्सीचं सुद्धा मनापासून अभिनंदन आणि जोरदार क्वालिटीचं काम आहे अशी अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद